sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कोकण किनारपट्टीला अजस्त्र लाटांचा जोरदार तडाखा बसला आहे. समुद्रात उंचच्या उंच लाटा उसळत आहेत. आज जून महिन्यातील सर्वात मोठी भरती असल्याने समुद्र अधिकच खवळलेला आहे. साडेतीन ते चार मीटरपेक्षा उंच लाटा समुद्रात उसळताना दिसत आहेत. यासोबतच किनारपट्टी भागात वेगवान वारेही वाहत आहेत. हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार किनारपट्टी भागातील नागरिकांना आणि पर्यटकांना समुद्राच्या ठिकाणी जाऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
देवगड वेळवाडी कावलेवाडी मार्गे वाडातर या मार्गावर जात असताना गेल्या दोन दिवसात <clears throat> मुसळधार पाऊस, वादळी वारा आणि हवामान हवामान जिल्हा विभागाने दिलेल्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी उंच उंच लाटा उसळत आहेत. सुमारे चार ते साडेचार फूट उंचीच्या लाटा या उसळत असल्यामुळे देवगड कावलेवाडी वाडातर या मार्गावरील जी संरक्षक भिंत बांधून जो काही रस्ता तयार करण्यात आला आहे त्या ठिकाणी या लाटा येऊन आदळत आहेत. आपण या ठिकाणी आता पाहू शकता, निश्चितपणे या उंचच्या उंच लाटा या येऊन या ठिकाणी आदळत असून त्या लाटांचं पाणी देखील या मार्गावर आलेलं आहे. एकंदरीत पाहता गेली दोन ते तीन दिवस संपूर्ण तालुक्यात वादळी हवामान असून या ठिकाणी वादळ वारे व मुसळधार पाऊस पडत असताना हवामान खात्याने सव्वीस जून ते अठ्ठावीस जून या कालावधीत या ठिकाणी वादळी वारे अथवा समुद्रात उंचच्या उंच लाटा उसळतील अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या. आपण या ठिकाणी आपल्या मागे पाहू शकतो, हा पूर्णपणे समुद्राचा एक भाग जो आत येतो खाडी, या खाडी पात्रात देखील समुद्रातील एकंदर नैसर्गिक रचना बदलती असल्यामुळे त्या ठिकाणी खाडी पात्रात देखील हा पूर्णपणे पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून त्या उसळलेल्या लाटा या नजीकच्या बंधाऱ्यावर या ठिकाणी करण्यात आलेल्या रस्त्यांवर येऊन आदळत आहेत आणि रस्त्यांवर पूर्ण पाण्याचं साम्राज्य पसरल्याचं दिसत आहे. आपण पाहू शकता, आपण या ठिकाणी मोठ्या उसळलेल्या लाटांमध्ये देखील या ठिकाणी त्यांनी <laughs> अक्षरशः आपण भिजत आहोत असा एक वेगळ्या प्रकारचा आनंद देखील या ठिकाणी आम्हाला अनुभवायस मिळाला. आज आपण मळईवाडी येथे आलेलो आहोत. काल उधाणाच्या भरतीच्या वेळी या ठिकाणी असलेल्या समुद्राची जी पातळी आहे ती पूर्णपणे वाढलेली होती आणि नजीकच्या घरांना देखील त्यांच्या संरक्षक भिंतीवर जाऊन त्या लाटा आदळत होत्या. नजीकच्या असलेल्या छोट्या छोट्या खोपी मच्छीमार बांधवांच्या या ठिकाणी देखील पाणी घुसलं होतं आणि या परिस्थितीची पाहणी करण्याकरता देवगडच्या नगराध्यक्षा साक्षी प्रभू, नगरसेवक रोहन खेडेकर हे या ठिकाणी आलेले आहेत. आपण आता त्यांच्याशी आणि येथील ग्रामस्थांशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आहेत ग्रामस्थ नंदकिशोर बाबल. बाबलसाहेब, आपण काय सांगाल, एकंदर कालची परिस्थिती कशी होती आणि एकंदर या ठिकाणची स्थिती कशी असते?
हा विषय आम्ही आमच्या समाजाकडे कथन केलेला होता.
संरक्षक भिंत बांधण्याविषयी पतन विभागाचे अधिकारी येऊन फक्त सर्वे करून गेले, त्याच्यानंतर काही त्यांनी हालचाल केलेली नाही. आम्ही अगोदरच त्यांना कल्पना देऊन ठेवलेली होती की त्या जेटीचं जे भरावाचं काम झालेलं आहे त्याच्यामुळे इथे पाणी वाढत आहे. ह्या पावसाळ्यात जर बंदोबस्त तुम्ही नाही केलात त्याचा तर आम्हाला पुढे धोकाच आहे, कारण आमच्या घरांना पण आता धोका निर्माण झालेला आहे त्याच्यामुळे. तरी आपला एक त्या रस्त्यापासून मशिदीपर्यंतचा प्रस्तावित रस्ता जो आहे तो पहिला झाला असेल असता तर हे पाणी थोडं खाली राहिलं असतं. आणि खार बंधाऱ्याची तर आम्हाला आता आवश्यकता निर्माण झालेलीच आहे, तरी सरकारने आपलं लक्ष देऊन तेवढं काम आमचं करावं, नाही तर भविष्यात आम्हाला धोका आहे आमच्या वाडीला. कारण हे वरून खाडीचं सगळं येणारं पाणी आहे हे इथेच थांबतं.
यापूर्वी अशा पद्धतीचा काही प्रसंग आपल्याला काय ऐकण्यात आहे काय, का घडला होता काय?
नाही, आता ही पाण्याची पातळी ह्या दोन वर्षात जास्त वाढायला लागलेली आहे. त्याला कारण म्हणजे ती जेटी, जेटीचं भरावाचं काम चालू आहे, पण बंदराची खोली जी वाढली पाहिजे ते काम होत नाही आहे. गाळ काढण्याचं काम झालं पाहिजे ते होत नाही. गाळ काढण्याचं काम झालं असतं तर आज ही परिस्थिती आली नसती.
या ठिकाणी आपण एकंदरीत पाहता या समुद्रातील किंवा खाडी पात्रातील गाळ काढणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि या ठिकाणी जे आवश्यक बंधारा आहे त्याची देखील मागणी येथील ग्रामस्थांनी केली. आपल्यासोबत आहेत नगराध्यक्ष साक्षी प्रभू. प्रभू मॅडम, आपण या ठिकाणी आलात, भेट दिलात, पाहणी केलात, आपण काय सांगाल?
अ, ही बातमी कळल्यानंतर अ, आम्ही इथे संबंधित ग्रामस्थांसोबत इथे आलेलो आहोत आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे तत्कालीन अ, जे काही खारलँड असतील किंवा पतंग विभाग असेल तर त्यांच्याशी संपर्क साधून हा पुढे अ, त्यांना काय अ, जे काही उपाययोजना असतील ह्या लवकरात लवकर करण्यात येतील याची मी ग्वाही देते.
या ठिकाणी नगराध्यक्ष साक्षी प्रभू या भागाचे नगरसेवक रोहन खेडेकर यांनी भेट देऊन या ठिकाणी पाहणी केली आहे आणि यावर आवश्यक असणारी कार्यवाही करण्याकरिता आपण संबंधित विभागाशी संपर्क साधला असून यावर योग्य ती कार्यवाही पुढील काळात केली जाईल असा आत्मविश्वास देखील या ठिकाणी नगराध्यक्ष साक्षी प्रभू यांनी व्यक्त केला आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.